पटपट उघड. ओढ.
माझं पार्सल
तोंडाला मम्मीने नाही लावलं तोंडाला. जा सांग मला, मग तोंडाला लाव.
शीतल बरोबर आहे.
इरेज करतो प्रॉपर काढ. सर्दी झाली ना? हँकी कुठे तुझा? हँकी कुठे? पप्पांनी दिलता ना तुला हँकी? काढ. हा काढ, नीट काढ. वरतून खाली काढायचं बच्चू.
काय झालं?
तू पहिलं काढून घे. हा काढ आता.
1 and 1 11.
तिकडे बघून नको ना, तुम्ही टीव्ही बंद करून टाकल. धर, इरेज कर, चुकलं ते.
प्लेट बसले.
यांनी सगळ्या वरच्या रॅकच्या प्लेट्स काढल्यात आणि सगळ्या धुवून आणल्यात आणि सगळ्यांना लिंबू कांदा बघ ना बरोबर कसा वाढलाय. प्रत्येकाच्या ताटात एक कांद्याची फोड ठेवली, एक लिंबूची फोड ठेवली. 1, 2, 3, 4. आणि आपण चौघ आहे बरोबर चारच प्लेट केल्यात त्यांनी. आणि बेसिनमध्ये इकडे हात पुरत नाही तर तिकडे जाऊन वॉश करतोय.
म्हणजे किती हुशार आहे बघा.
हा ना, आता एवढं जास्तच हुशार झाला.
ते ताटलं.
बास बाळा, त्या प्लेट्स नाहीये वापरायच्या.
वापरायचे सगळे वापरायचे.
अरे सगळे ह्याच्यात नाही टाकायचे ते.
बस बस, त्याच्यात आता भाजी घ्यायची ना आपण चौघ जणांना. बास झालं ते.
ए, कांदा पण नाही.
बस बस. घेतलं ना.
त्याच्यात नाही, त्याच्यात भाजी घ्यायची.
हे ऐक ऐक ना बच्चा.
त्याच्यात भाजी घ्यायची. इथं बस.
याच्यात भाजी घ्यायची आता.
बस आता.
तू बस आता, आता मम्मी काम करल, तू बस.
बस.
मी प्लेट वापरते.
नको, नाही लागत.
काढू. ते नाही करायचं. त्या वापरायच्या नाही प्लेट, त्या नाही वापरत आपण.
तरी
इकडे घे.
जा मम्मी देते. तिकडच्या प्लेट, त्या रॅकच्या प्लेट्स वापरायच्यात, ह्या प्लेट्स वापरायच्या नाहीयेत. वॉश नको करू हा, घासल्यात मम्मीने.
धुतलेली ती.
बस बस बस, धुतले. त्याला आमच्या पुण्याला लागली सवय.
अरे त्याला पुण्याला लागली सवय कॉक्रोचमुळं प्रत्येक प्लेट घेतलेली वॉश करून घ्यायची. त्यांनी सगळे भांडे वॉश करून घेतले. हे वापरायचे का नाही? ठेवून देऊ.
राहू दे.
त्याने धुवून आणले स्वच्छ.
वल्ली ठेवती का तिथं? बसा ना बाबा.
पुसायला दे मग मी कपडा दे.
पाणी घ्या. जरा. पाणी घ्या.
वियान शेट घुले आहेत ते.
कसं दोघांची
पोरगी असते तर बरं झालं असतं है ना.
दोघांची.
नाही नाही, हे बघ ना पोरीच्या वर चाललंय.
एवढं हुशार मुलगा त्याचा राग राग करतो.
मी कुठे राग राग करते दादा, तो शांतच बसत नाही.
हुशारी दे.
हा, बस.
मला माहित संध्याकाळी कसं
मागून नको बसू बाबी, राहू दे. हाताला लागेल त्याला धार आहे प्लेटिंगला. मांडी घालून बसावं. बस बस दे आता 12 वाजतील जेवायला. बस.
माझी जे आहे. हा, बस.
बस बाबू. पप्पा तुम्ही या बसा, म्हणजे जेवण वाढायला आपल्याला. बस.
मग तुला वाढायला लागली.
नाही आता तू वाढतोय म्हटल्यावर बसले मी.
मी वाढतो.
हम्म.
जेवण.
मम्मी खा ना गोळ्या पटकन.
माझे आहे बाई.
बस ना मी कानाला त्रास होतोय.
सगळ्यांची प्लेट वॉश करणार.
मस्त. माझ्यामुळं कमी तिखट केलंय का?
कसं झालं बांधलं नाही का?
नाही, पण नेहमी तरी असते, पण माझ्यामुळं कमी तिखट केलंय का असं.
तिखट करायचं होतं.
नको नको खाणार, नो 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 नो, तिखट नाही खाणार मी.
बघ बरं कसं आहे. नाही तर मग
कांदा घ्या, कांदा घ्या.
नको लय तिखट ना, तुम्हाला लागतं तिखट?
नाही, आमचं काय नाही.
मला असंच ठीक आहे.